बुधवारपेठ रमाबाई आंबेडकर नगरातील नागरिक गेले कित्येक दिवस नरकयातना भोगत असून महापालिकेचे आयुक्त इकडे लक्ष देणार की नाही असा सवाल या भागातील नागरिक करीत आहेत. ड्रेनेजचे मैला मिश्रित पाणी घरात गुडघ्यापर्यंत येत आहे. यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता आहे. लहान मुले, वयोवृद्ध नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. तरी या भागातील ड्रेनेज लाईनची दुरुस्ती, पाण्याचे पाईपलाईन दुरुस्ती तात्काळ करावी, अन्यथा रमाबाई आंबेडकर नगरातील रहिवासी महापालिकेतील आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन करतील असा इशाराच या भागातील संतप्त नागरिकांनी दिला आहे.
इथं एक दोन घर नाही, ती खाली घर सगळं मोकळं केल्या आणि सगळं बांधून टाकलंय. आमच्या तिथं पाणी घरात घुसायला आलंय. आम्ही इथं 40-50 वर्ष झालं पाणी नव्हतं. आता घरात गटार केल्यापासून, संडास केल्यापासून हे असलं पाणी आहे बघा, घरात घुसतंय सगळ्याच्या. काय करायचं सांगा? हा? तेव्हा काय नव्हतं व, आताच हे असलं बांधल्यापासून.
किती वर्ष झाले?
ही आता 4-5 वर्ष झालं.
कोणाकडे तक्रार केली का तुम्ही?
नाही तक्रार आहे, मेंबर आहे ती की दोन मेंबर इथं होते, त्या नाव बी सांगते मी. त्यांनी काय करते ती?
नका सांगू, नाव सांगू नका.
हा, दोन मेंबर इकडं एक अर्धा, इकडं एक अर्धा बाग. ही दोघा जण असं केले ते बघा, गटर सगळं बंद.
तुम्ही सांगा आता.
नाव सांग, नाव सांग.
गौरी पाटोळे माझं नाव. आमच्या घरात दर पाण्याला पाणी येते, कसं राहायचं सांगा बरं. आम्ही लहान लेकरं, खाणं पिणं कसं करायचं बरं? हा, कुठं झोपायचं? आमच्या घरात दर पाण्याला पाणी येते गुडघ्या एवढं. हा, कोण सुद्धा लक्ष देत नाही साहेब. हा, पाणी गटर सुद्धा काढत नाही ती. हा, सगळं घरात पाणी शिरतंय आमच्या नळाचं. हा, कोण आयुक्त मॅडम बघणार आहे ती का नाही, लक्ष देणार आहे ती का नाही?
नुसतं गटारचं असलं तर देत नाही संडासाचा पण आहे वरनं सगळं.
येऊन इथं पाणी येतंय ती बघा जरा त्यांनी.
पाणी येतंय, घर गच्च भरतंय आमचं. आम्ही डब्यावर ह्याच्यावर जेवताव, स्वयंपाक करायला येत नाही. जर पाणी रोजी येतंय पाणी, आणि पावसावर बी येतंय, पाण्या रोजी बी येतंय. कसं खायचं, कसं राहायचं? कोण सुद्धा येत नाही आमच्याकडं.
आज जवळजवळ ह्या झोप म्हणजे हा एरिया होऊन जवळजवळ 25 वर्ष झालं, पण ह्या जो भाग आहे तो पूर्ण आमचे गरीब आणि दलित वस्ती राहते. त्यांचा आजही ह्याही परिस्थितीला घरामध्ये गटारचं आणि नळाचं पाणी मिळून प्यावं लागतं. मिळून त्याचं डब्यावर जेवणं करून बायका खातात. एकांच्या घरात लाईट नाही. झोन नंबर 2ला त्यांनी तक्रार केली तरीही दखल घेतलेली नाही. आता जर आयुक्त मॅडम ह्या इथं नाही आल्या, दखल जर नाही घेतली तर आम्हाला सगळ्या महिलांना रस्त्यावर उतरावं लागेल. तुमच्या महानगरपालिकेमध्ये येऊन ठिय्या आंदोलन करावं लागेल. एवढे ह्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते. जय भीम.
मी प्रमिला तुपलोंडे, एक सामाजिक कार्यकर्ती. तळागाळातील लोक हे कसे राहतात म्हणून त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या व्यथा ऐकण्याचं काम सुरू केलेलं आहे. आम्ही आता सध्या रमाबाई झोपडपट्टीत आलेलो आहोत. या ठिकाणी सकाळी एक मयत झाली आणि सकाळीच पाणी आलं होतं. पाण्यातनं अक्षरशः मयत न्यावं लागली आणि हे पाणी प्रत्येकाच्या घरात शिरतं, ड्रेनेजचंही पाणी आणि नळाचंही पाणी. सकाळी पाणी येतं, आत्ताही आलेलं आहे. 9 वाजेपर्यंत पूर्ण घर भरलं जातं. ह्यांना स्वयंपाक करता येत नाही, जेवण करता येत नाही. अक्षरशः डब्यावर जेवण घेऊन खाणे किंवा कॉटवर बसून जेवणे एवढंच त्यांचं काम आहे. लहान मुलं आहेत, ड्रेनेजचं पाणी असल्यामुळे इथं रोगराई निर्माण झालेली आहे. लेकरं आजारी पडत आहेत, पण इथं कुणीही दखल घेत नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ते आहे, तर आयुक्त मॅडम तुम्ही इकडं बघणार आहात की नाही? तुम्ही रमाबाईला येऊन स्वतः जर भेट दिली तर इथली दुर्दशा काय आहे हे तुम्हाला कळेल. गोरगरीब जनतेचे हाल काय आहेत हे तुम्हाला समजेल. इथे एवढंच मी विनंती करते की ही लोकं तळागाळातील आहेत, इकडं यांची दखल कुणी घेत नाही. सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी प्रत्येक समाजाच्या असं म्हणजे घरोघरी जाऊन त्यांच्या व्यथा काय आहेत ह्या विचारण्यासाठी मी या ठिकाणी आले होते. सकाळी या ठिकाणी एक मयत झाली होती आणि ती मयत अक्षरशः पाण्यात एका छोट्याशा स्टूलवर बसून त्यांनी नेली. मी आयुक्त मॅडमला एवढीच विनंती करते ह्या लोकांकडून की तुम्ही ह्या समस्या लवकरात लवकर सोडाव्यात. यापेक्षा काही जास्त सांगायचं नाही. गरीब लोकांचे हाल काय असतील ते तुम्हाला कळतील.